नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली अर्जुनवर चांगलीच चिडलेली असते. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही असं कसं वागू शकता?
की नहीं तू? हाँ?
अहो तुम्हाला कळतंय का, आपल्या हातातोंडाशी आलेला घास तुम्ही गमावून बसलाय. तुम्हाला काय गरज होती ते पेंडंट तिथेच ठेवायची? कारण हिरवी तर पुरावे गोळा करत असता आणि आज पुरावा तिथेच टाकून आलाय. आता कसं सिद्ध करणार आपण की कोर्टामध्ये ते पेंडंट साक्षीचंच आहे? आणि हे सिद्ध करण्यासाठी आपल्या हाती कुठला पुरावा आहे का? आता सायलीची बडबड काही थांबत नसते. शेवटी अर्जुन नाईलाजाने सायलीच्या तोंडावरच हात ठेवतो आणि म्हणतो, शांत राहशील का? तू जर शांत राहिलीस तर मला बोलता येईल. तर आता सायली अर्जुनला हात काढायला सांगते, तर अर्जुन म्हणतो काढेन, पण शांत बसशील ना? तर सायली होकार देताच अर्जुन म्हणतो, आता ऐक, मी ते पेंडंट तिथे का ठेवलं? कारण जर ते पेंडंट आपल्यासोबत आपण आणलं असतं तर असं सिद्ध झालं असतं की आपण साक्षी शिकरे यांच्या घरी चोरी केली आहे आणि या सगळ्याच्या आरोपात आपणच अडकलो असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ते पेंडंट जे आपल्याकडे तुकडा आहे ते पोलिसांजवळ द्यायला हवं होतं, जमा करायला हवं होतं, परंतु ते आपण केलं नाही आणि त्यासाठीच आपल्याला आता काहीतरी करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजा साक्षीकडे असणारं पेंडंट आणि आपल्याकडचा तुकडा हे दोन्हीही जर आपण कोर्टात सादर केले असते तर साक्षीने हेच सांगितलं असतं की ते पेंडंट ते तो तुकडा साक्षीचा नाही आहे. आणि मग आपण कसं सिद्ध केलं असतं? जर कोर्टात सिद्ध करायचं असेल तर आपल्याला ते पुरावे तिथेच ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच आपण ते पुरावे तिथेच ठेवले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साक्षीने ते पेंडंट गळ्यात घालून येणं खूप महत्त्वाचं आहे आणि तरच आपण कोर्टात सिद्ध करू शकतो. तर सायली म्हणते, पण ते शक्य आहे का? अर्जुन म्हणतो शक्य आहे, कारण साक्षीने ते पेंडंट तुटलेलं असूनही अजून टाकलं नाही, तिच्या आईची आठवण म्हणून तिच्याजवळ तिने जपून ठेवलं आहे. याचाच अर्थ तिच्या आईच्या आठवणी अजूनही तिच्या मनात झुरत आहेत आणि म्हणूनच त्याच संधीचा फायदा घेऊन आपल्याला असं काहीतरी करायला हवं की ती साक्षी ते पेंडंट घालूनच कोर्टात पोहोचेल आणि त्यासाठी आता काहीतरी करावं लागेल. सायली विचारते की काय करायला हवं? अर्जुन म्हणतो तोच तर मी विचार करत आहे. आता सायली आणि अर्जुन विचार करू लागतात की साक्षी ते पेंडंट काय केलं तर कोर्टात घालून येऊ शकते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमन काकू काम करत असतात. तर नागराज काका म्हणू लागतात, सुमन अगं तुला कळतंय का? तर सुमन काकू विचारतात, मी काय केलं? तर नागराज म्हणतो की तू काही करत नाही हेच तर मला बोलायचं आहे. तर सुमन काकू म्हणू लागतात, तुम्ही असं का बोलताय, काय झालंय नक्की? तर आता नागराज म्हणतो, तू प्रतिमा वहिनीची धाकटी जाऊ आहेस ना, मग धाकटी जाऊ म्हणून तुझं काहीतरी कर्तव्य आहे की नाही? अगं तिथे दादा दमून भागून आलाय आणि तो वहिनीच्या गोळ्या देत आहे. हे काम कोणाचं आहे? हे कोणी करायला हवं? तू करायला हवंयस ना? अगं वहिनी लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी तुझे सुद्धा काहीतरी प्रयत्न असायला हवेत ना? तर सुमन काकू म्हणतात, हो, तर नागराज म्हणतो, मग बोलत काय बसली आहेस? आता नागराज डायरेक्टच सुमन काकूंना प्रतिमा आत्यांच्या खोलीत ढकलून देतो. तर आता रविराज सर म्हणतात, काय झालंय सुमन? तर सुमन काकू म्हणतात, काही नाही हो भाऊजी, अहो मी किचनमध्ये होते, स्वयंपाकघरात असल्यामुळे मी विसरून गेले होते की वहिनींच्या गोळ्या द्यायच्या आहेत, थांबा भाऊजी मीच देते. तर आता रविराज सर म्हणू लागतात, अगं सुमन तू दिल्यास काय आणि मी दिल्या काय एकच ना. असं म्हणत रविराज सर म्हणतात, थांब अगं मी देईन. सुमन काकू म्हणतात, नाही नको भाऊजी, अहो हे तर माझं काम आहे आणि ही जबाबदारी मी घेतली आहे ना, मग मीच पूर्ण करणार. आणि तसंही माझी जबाबदारी झटकून मी जर ते काम तुम्हाला सांगितलं तर माझंच मन मला खात राहील. तर आता रविराज सर म्हणतात, हो गं तुला करायचं आहे ना काम, मग कर, काही हरकत नाही, फक्त एवढंच गोळी देणं महत्त्वाचं. तर सुमन काकू म्हणतात, प्रतिमा वहिनी मी गोळी दिली तर चालेल ना? तर प्रतिमा आत्या म्हणतात, कोणीही द्या, काय फरक पडतो. सुमन काकू म्हणतात, बरं. असं म्हणत आता सुमन काकू गोळ्या देतात, परंतु प्रतिमा आत्या अस्वस्थ असतात, त्यांना काहीच कळत नाही की आपल्या आयुष्यात असं का घडत आहे. आता प्रतिमा आत्या ती गोळी घेतात आणि हे पाहिल्यानंतर नागराजला मात्र आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे प्रियाने आता साक्षीला फोन केलेला असतो. प्रिया साक्षीला म्हणू लागते, साक्षी अगं मला काहीतरी गडबड वाटत आहे, कारण घरचा डॉक्टर असून कोणी बाहेरच्या डॉक्टरकडे जातं का? मला तरी असं वाटते की सायली आणि अर्जुनने थापा मारल्या असतील आणि भलतीचकडे गेले असतील. तर आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे म्हणतात, नक्की तुला काय बोलायचं आहे? असतील, केलं असेल, गेलं असेल, मला काहीच माहीत नाही. अगं तुला जर काही माहीत नसेल तर तू मामाला फोन करून कसल्या बातम्या देतेस? असं करण्यापेक्षा फोन ठेव, अगोदरच आमची झोप उडाली आहे, आमच्या डोळ्याला डोळा नाही आहे आणि तू उगाच टेन्शन वाढवू नकोस आणि हवेत बाण मारू नकोस, नाहीतर तोच बाण तुला खुपसेन आणि तिथेच मारून टाकेन. असं म्हणत महिपत शिकरे प्रियावर खूप चिडलेले असतात. तर आता साक्षी महिपत शिकरेंना शांत करते आणि प्रियाला म्हणते, प्रिया मी तुला शेवटचं विचारते, तुझ्याकडे काही प्रूफ आहे का की सायली अर्जुन कुठे गेले होते, का गेले होते? तर प्रिया म्हणते की नाही, माझ्याकडे काही प्रूफ नाही, परंतु माझं ऐकून तरी घे. अगं साक्षी मला असं वाटतंय की एक्सपोमधून काहीतरी प्लॅन करून सायली अर्जुन तिथून बाहेर पडलेत, काहीतरी त्यांचा प्लॅन होता. आता मात्र महिपत शिकरे चिडतात आणि म्हणू लागतात, अजूनही हवेत बाण मारणं चालूच आहे का? तर प्रिया म्हणते, अगो अण्णा सर माझं ऐकून तरी घ्या. साक्षी म्हणते, एक मिनिट, अगं प्रिया तुझं काही ऐकून घ्यायला आमच्याकडे वेळ नाही, अगोदरच आम्हाला टेन्शन कमी नाहीत. तर आता प्रिया म्हणते, टेन्शन? आता तुला कसलं आलंय टेन्शन? तर साक्षी म्हणते, आमच्या घरात चोरी झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, चोरी? चक्क महिपत शिकरे यांच्या घरी चोरी? आणि महिपत शिकरे यांच्या घरी चोरी करायची कुठल्या एका चोराची हिंमत झाली? काहीतरी थापा वगैरे मारत नाहीयेस ना साक्षी? साक्षी म्हणते, एक मिनिट दाखवतेच तुला. असं म्हणत आता साक्षीने प्रियाला फोटो पाठवलेले असतात. प्रिया म्हणते, हो गं खरंच तुमच्या घरात चोरी झाली आणि कोणी एवढी हिंमत केली? आणि हो आता लवकरात लवकर ही कोणी केलंय ते शोधून काढा. महिपत शिकरे म्हणतात, ते आम्हाला शिकवू नकोस आणि नेहमी थापा मारायला मी काही प्रिया मधुकर नाही आहे. तर त्यानंतर प्रिया म्हणते, अण्णा सर मला टोमणे मारण्यापेक्षा ही चोरी कोणी केली ना ती शोधा, ठेवते मी फोन. असं म्हणत प्रियाने फोन ठेवलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता सायली तुळशी मातेला पाणी घालत असते, पूजा करत असते आणि त्याचवेळी विमलताई झाडलोट करत असतात. आता विमलताईंची कंबर दुखत आहे, त्यांना त्रास होत आहे हे सायलीने पाहिलेलं असतं. सायली विमलताईंना विचारते, काय झालं विमलताई, तुम्हाला बरं वाटत नाही का? तुमची कंबरपाट दुखते का? तर विमलताई म्हणतात, नाही हो सायलीताई, काही नाही. सायली म्हणते, अहो तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय की तुम्हाला बरं वाटत नाही, तुम्ही जा बरं आराम करा, मी हे झाडलोट करून घेते. तर विमलताई म्हणतात, नाही नको, मी करेन. सायली म्हणते, तुम्ही आता जाताय की मी ओरडू तुम्हाला? तर विमलताई म्हणतात, सायलीताई खरं सांगू का, कधी कधी मला काहीच कळत नाही की तुम्ही माझ्या मालकीनबाई आहात की माझ्या ताई आहात, बहीण आहात. तर सायली म्हणते, हो का, मग आता बहीण म्हणून माझं ऐकणार आहात की मालकीन म्हणून मी आता तुम्हाला ओरडू म्हणजे तुम्ही जाणार आहात? तर विमलताई म्हणतात, नाही नाही मी जाते. असं म्हणत आता सायली त्यांच्याकडे देवपूजेचा तांब्या देते आणि त्यानंतर झाडलोट करत असते. तर इकडे प्रिया नेटवर्क मिळत नाही म्हणून बाहेर आलेली असते आणि त्याचवेळी तिचा लक्ष बुटांच्या ठशांकडे जातो. तिला आठवतं की आपल्याला साक्षीने जे फोटो पाठवले होते त्यामध्ये सुद्धा असेच बुटांचे ठसे होते आणि म्हणूनच आता प्रिया निरखून पाहत असते. तर इकडे सायली झाडलोट करत असताना सगळं स्वच्छ व्हावं यासाठी विचार करत पाणी घेऊन येते आणि आता पाणी ओतते. त्यामुळे आता तिथे असणारे बुटांचे ठसे तर नाहीसे होतात. सायली म्हणते, अगं बाजूला होतेस का, मला जरा साफसफाई करून देत. आता प्रियाची खूप चिडचिड होत असते आणि त्याचवेळी प्रियाचा लक्ष अर्जुनच्या बुटांकडे जातो. आता प्रिया ते बूट हातात घेते आणि पाहते, त्यावेळी तिच्या लक्षात येतं की हा तर त्याच बुटांचा ठसा आहे जो साक्षींच्या घरी सापडला आहे. तर प्रिया नाटक करत म्हणते, सायली अगं चप्पल किती घाण झाली आहेत, मी त्या साईडला ठेवू का? आणि हे बूट बघ ना खूपच खराब झाले आहेत, मी धुवून घेऊन येते. आता मात्र सायलीला धक्काच बसतो. सायली विचार करत म्हणते, आतापर्यंत कुठलंही काम न करणारी प्रिया आज यांचे बूट कसे काय धुवायला जाते आणि मगाशी ही बुटांचे ठसेही पाहत होते, हिला काही आमच्याबद्दल संशय तर आला नाहीये ना? आता हिला थांबवावंच लागेल. सायली तिचा हात पकडते आणि म्हणते, थांब, यांचे बूट धुण्याची तुला काहीच गरज नाहीये. तर प्रिया म्हणते, अगं तुला मदत करते. सायली म्हणते, नाही त्याची काही गरजच नाही. तर प्रिया म्हणते, अगं ऐक ना माझं. तर सायली म्हणते, तुला जर मदत करायचीच आहे ना मग किचनमध्ये जा, भाज्या चिरून ठेव, मी येते फोडणीला टाकायला. तर प्रिया म्हणते, अगं मी करते ना तुला मदत. सायली म्हणते, एक मिनिट, यांच्या बुटांना हात लावलेला त्यांनाही आवडत नाही आणि मलाही नाही, त्यामुळे तू जा. असं म्हणत शेवटी सायलीने प्रियाच्या हातून ते बूट हिसकावून घेतलेलेच असतात. आता सायली प्रियाला काम सांगणार म्हणून प्रिया नाटक करत म्हणते, मला एक फोन करायचा होता, नेटवर्क नव्हतं म्हणून बाहेर आले होते, आता नेटवर्क आलंय, मी जाते, माझं महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत प्रियाही निघून जाते. तर इकडे सायली मनाचीच म्हणते, आता हे बूट लपवून ठेवावेच लागतील, काही झालं तरी हे बूट प्रियाच्या हाती लागायला नको. इकडे प्रिया ही फोन करण्यासाठी आलेली असते आणि त्याचवेळी प्रिया साक्षीला फोन करते आणि म्हणते, साक्षी तुला ब्रेकिंग न्यूज हवी होती ना, मग माझ्याकडे आहे, आणि हो फोन स्पीकरवर ठेव, अण्णासाहेब असतीलच ना, मग त्यांनाही ऐकून देत.
तर साक्षी म्हणते खरंच आहे का? नाहीतर कसं आहे, रिकामे फटाका वाजवायला जाशील आणि नंतर अण्णा तुझंच फटाक्यासारखं तुलाही वाजवतील. तर प्रिया म्हणते नाही साक्षी, मी खरंच सांगत आहे. आणि म्हणूनच साक्षी अण्णांना आवाज देते. तर दुसरीकडे धावत पळत सायली रूममध्ये येते आणि आता बाथरूममध्ये तिने ते बूट लपवून ठेवलेले असतात. अर्जुन विचारतो काय चालले नक्की? सायली म्हणते सांगते, परंतु थांबा थोडा वेळ. असं म्हणत सायली तिथून निघून जाते. आता सायलीचं नक्की काय चालू आहे अर्जुनला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे महिपत शिकरे येतात आणि साक्षीला म्हणतात काय झालंय, कशाला आवाज देत होतीस? तर साक्षी म्हणते प्रियाचा फोन आलाय, ती म्हणे तिच्याकडे काहीतरी ब्रेकिंग न्यूज आहे. तर महिपत शिकरे म्हणतात ठीक आहे, ठेव फोन स्पीकरवर. तरी प्रिया म्हणते हो, माझ्याकडे अशी ब्रेकिंग न्यूज आहे की ती ऐकल्यानंतर तुम्हाला माझ्या या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागेल. तर महिपत शिकरे म्हणतात हो का? तर प्रिया म्हणते की हो, मी साक्षी तू दिलेले फोटो अगदी निरखून पाहिले आहेत. तर महिपत शिकरे म्हणतात अरे बापरे, मग आता कुठल्या मैदानात तुझा सत्कार करायला हवा? तर प्रिया म्हणते महिपत सर, अहो ऐकून तरी घ्या, मी ते फोटो पाहिले आणि त्यामध्ये साक्षी तू मला लादीवरचा फोटो पाठवला होतास की ज्या लादीवर बुटांचे ठसे होते आणि तसेच ठसे आमच्याही अंगणात होते, परंतु मला असं वाटते की जे ठसे तुमच्या घरी होते तेच ठसे इथेही दिसतात. याचाच अर्थ अर्जुन तुमच्या घरी येऊन चोरी करून गेला आहे. अर्जुननेच तुमच्या घरी तुमच्या नकळत येऊन आपल्याला हवे असलेले पुरावे मिळवले असतील. तर हे ऐकल्यानंतर साक्षी म्हणते काय? तर प्रिया म्हणते की हो, माझी शंभर टक्के खात्री आहे की तो अर्जुनच होता. तर त्यानंतर महिपत शिकरेंना प्रिया म्हणू लागते तुम्ही एक काम करा, पोलीस स्टेशनला जा आणि अर्जुन विरुद्ध कंप्लेंट करा. महिपत शिकरे म्हणतात वा, म्हणजे मी तिथे जाऊन कंप्लेंट करणार आणि त्यानंतर पोलीस माझ्या कारस्थानांसहित माझ्या या आतापर्यंत असलेल्या अवैध मालमत्तेसहित मलाही गुंडाळून घेऊन जातील. तर प्रिया म्हणते अहो पण मी खरंच सांगत आहे, हे सगळं काही अर्जुननेच केलं आहे. आता मात्र महिपत शिकरे आणि साक्षीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सायली म्हणते या प्रियाचं काहीतरी चालू असेल, ही नक्कीच काहीतरी पाऊल उचलणार, मला जाऊन पाहावं लागेल. आणि म्हणूनच सायली कॉफीचा बहाणा करत प्रियाच्या रूमच्या दिशेने जाते. तर दुसरीकडे महिपत शिकरे म्हणतात तू हे सगळं काही खरं सांगतेस का? आणि जर हे खरं नसेल तर तुझी मी अशी हालत करेन ना की तू विचारही करू शकत नाहीस. तर प्रिया म्हणते मी खरं सांगतेय, माझ्यावर विश्वास ठेवा, अहो ही बातमी शंभर टक्के खरी आहे, आता तुम्हाला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. महिपत शिकरे म्हणतात हे जर खरं असेल ना तर बघ. तर त्याचवेळी सायली त्या ठिकाणी आलेली असते आणि प्रियाचं बोलणं ऐकत असते, परंतु प्रियाचं बोलणं सायलीला काही स्पष्टपणे ऐकू येत नाही. तर महिपत शिकरे प्रियावर चिडत असतात. आता सायली मनाशीच म्हणते की ही नक्कीच महिपतसोबत बोलत असणार आणि म्हणूनच इकडच्या बातम्या लगेच तिकडे जाऊन पोचतात. तर आता प्रिया म्हणते प्लीज माझं ऐकून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि मागे येऊन पाहते तर सायली उभी असते. आता सायलीला पाहताच प्रिया फोन कट करते आणि विचारते तू तू इथे काय करतेस? सायली म्हणते काही नाही गं, फोनवर बोलत होतीस, मैत्रिणीचा फोन होता का? तर प्रिया म्हणते की हो, एका प्रोजेक्टविषयी बोलणं चालू होतं, तू तर ऐकलंच असशील. सायली म्हणते नाही गं, कसं ऐकणार? मी आल्यावर तू लगेच फोन कट केलास ना. तर आता प्रिया चांगलीच बिथरलेली असते, तिला काय करावं काहीच कळत नाही. तर त्यानंतर प्रिया सायलीला म्हणते, तू इथे का आली आहेस? सायली म्हणते, कॉफी देण्यासाठी. तर प्रिया म्हणते, कॉफी देण्यासाठी आली आहेस ना, मग दे. आता सायली प्रियाला कॉफी देते आणि तिथून बाहेर निघून जाते. आता सायली बाहेर येत विचार करत म्हणते की या सगळ्याबद्दल मला यांना सांगायलाच हवं आणि म्हणूनच सायली अर्जुनला सांगण्यासाठी रूममध्ये येते. रूमचा दरवाजा बंद करते. अर्जुन विचारतो, काय चाललंय तुझं नक्की? तर सायली म्हणते, सांगते, सगळं काही सांगते. आता घडलेला सर्व प्रकार सायली अर्जुनला सांगू लागते. सायली अर्जुनला म्हणते, ज्यावेळी मी अंगण साफ करत होते त्याचवेळी प्रिया तिथे आली होती आणि तुमच्या पायांचे ठसे, चिखलाचे ठसे ती पाहत होती. त्यानंतर ती मला म्हणाली की मी हे बूट साफ करते, पण माझ्या लक्षात आलं की हिचं नक्कीच काहीतरी प्लॅन असणार आणि म्हणूनच मी तिच्या हातून ते बूट हिसकावून घेतले आणि इथे लपवून ठेवले. आणि आता पण मी तिला फोनवर बोलताना ऐकले. मला नक्की खात्री आहे की ती हे सगळं काही महिपत शिकरेंनाच सांगत असावी. मला असं वाटते की ज्यावेळी आपण काल महिपतच्या घरी गेलो होतो त्यावेळी कदाचित त्यांच्या घरीसुद्धा असेच ठसे उमटले असतील का आणि त्याचीच बातमी ती साक्षीला देत असेल. मला माहीत आहे चिखलाचे बूट असे रूममध्ये आणलेले तुम्हाला आवडले नसतील, परंतु माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. आता सायलीच्या या टॅलेंटचं अर्जुन कौतुक करत म्हणतो, खरंच मी तुला खरंच मानलं. आतापर्यंत मला माहीत होतं की तू अर्धी वकील आहेस, परंतु आता तू डिटेक्टिव्हही आहेस यावरही माझा विश्वास बसलाय. काय कमाल काम केलेस तू. सायली म्हणते, बसा, माझ्या या कामाचं कौतुक वगैरे नको, मी असं काहीही केलं नाही. अर्जुन म्हणतो, खरंच आता या माझ्या बायकोला या कामाच्या आणि कौतुकाबद्दल मी काय देऊ? तर सायली म्हणते, काहीच नको. अर्जुन म्हणतो, वाटलंच होतं तू काहीच मागणार नाही, परंतु मी ठरवलंय तुला काहीतरी द्यावं आणि म्हणूनच आपण उद्या आपली रोमॅन्टिक डेट सेलिब्रेट करायची आहे. सायली म्हणते, हो का, पण हे गिफ्ट कोणासाठी आहे, माझ्यासाठी की तुमच्यासाठीच? अर्जुन म्हणतो, फसलो, अडकलो मी. सायली म्हणते, हे सगळं काही तुम्ही स्वतःसाठी करत आहात. तर अर्जुन म्हणतो की नाही, परंतु उद्याचं फायनल, आपण डेटवर जाणार आहोत. सायली म्हणते, अहो कालच जाऊन आलो आहे ना जोड्याने महिपत शिकरेंच्या घरी. असं म्हणत आता सायली अर्जुनला हसवते. अर्जुन म्हणतो, ते काही नाही, उद्या आपण दोघं डेटवर जाणार हे फायनल आहे, उद्याच्या प्लॅनमध्ये काहीही बदल होणार नाही. आता प्रियाने शेवटचंच वाक्य ऐकलेलं असतं ते म्हणजे अर्जुन आणि सायली बाहेर जाणार आणि त्यांचा काहीतरी प्लॅन आहे. प्रिया म्हणते, यांचा काहीतरी प्लॅन आहे, मला साक्षीला सांगावंच लागेल. तर दुसरीकडे महिपत शिकरे रागानेच आता दामिनी देशमुख यांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि म्हणतात, काय वकिलीनबाई, काही करणार आहात की असेच हातावर हात घेऊन बसणार आहात? तर दामिनी देशमुख म्हणतात, शांत बसाल का तुम्ही? आता दामिनी देशमुख महिपत शिकरेंना पाणी देते, परंतु महिपत शिकरे पाणी काही पित नाहीत आणि म्हणतात, काहीतरी करावं लागेल, कारण तो माणूस माझ्या घरापर्यंत येऊन गेला आणि आपण काहीच करू शकत नाही.
तर आता दामिनी देशमुख म्हणतात काहीही करायचं नाही, कारण आता शांत राहायचं आहे. महिपत शिकरे म्हणतात म्हणजे काय, हातावर हात घेऊन बसायचं आहे का? इकडे एवढं घडूनही मी पोलिसांना बोलू शकत नाही. तर आता दामिनी देशमुख म्हणतात सर्वसामान्य माणसं पोलिसांचीच मदत घेतात. महिपत शिकरे म्हणतात परंतु मी सर्वसामान्य नाही ना, आणि माझी कामही सर्वसामान्य नाहीत, मी जर पकडलं गेलो तर? दामिनी देशमुख म्हणतात एवढं माहीत आहे ना, मग आता शांत बसायचं. तर महिपत शिकरे म्हणतात शांत बसू शकत नाही. तुम्ही शांत बसून काय केलं तुम्हाला आठवतंय ना हरीशच्या केसच्या वेळी? तर दामिनी देशमुख म्हणतात त्यावेळी माझं गणित चुकलं होतं, परंतु आता नाही. आता असं काहीतरी करायचं आहे की आता अर्जुन सुभेदार अडकलाच पाहिजे. आता दामिनी देशमुख आपला प्लॅन महिपत शिकरेंना सांगतात. आता महिपत शिकरे म्हणतात तुमची ही असली कामं मला माहीत नाही, मला एकच माहीत आहे, आपल्या हातात आपण बाण घ्यायचा आणि तो सोडायचा, समोरच्याचं टाळकं फुटलंच पाहिजे, रक्त बंबाळ झाला पाहिजे. तर दामिनी देशमुख म्हणतात असं करून चालत नाही, नेहमी इथे येऊन घोड्यावर बसून मला एक एक सांगू नका, जे काही करायचं आहे ते आता माझ्या प्लॅननुसारच होणार आहे. तर दुसरीकडे आता प्रिया मनाशीच म्हणते की या सगळ्याबद्दल महिपत शिकरेंना सांगावंच लागेल, सायली अर्जुन नक्की कुठे बाहेर जाणार आहेत, परंतु हे सगळं काही मीच का करू, त्यापेक्षा मी महिपतलाच सांगते. असं म्हणत ती महिपत शिकरेंना फोन करते आणि म्हणते एक ब्रेकिंग न्यूज आहे, सायली आणि अर्जुन उद्या बाहेर जाणार आहेत, कुठलं तरी महत्त्वाचं काम आहे, काहीतरी प्लॅन आहे आणि कुठला तरी पुरावा शोधायलाच जाणार आहेत, त्यामुळे त्यांना थांबवायला हवं आणि मी एकटी थांबू नाही शकत. महिपत शिकरे म्हणतात चिचुंद्रे त्याची काही गरजही नाही आहे, तू रिलॅक्स राहा. तर प्रिया म्हणते पण त्यांना थांबवायला नको का? महिपत शिकरे म्हणतात आता काय करायचं ते मी बघेन, तू फोन ठेव. असं म्हणत महिपत शिकरेंनी फोन ठेवलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन रूममध्ये अगदी रोमॅन्टिक झालेले असतात. तर अर्जुनला सायली म्हणू लागते आता फक्त आपल्याला केस पुरताच विचार करायचा नाही आहे किंवा आजच्या डेट पुरचा, आता ही केस संपल्यानंतर आपल्याला आपल्या भविष्याचा विचार करायला हवा, म्हणजे आपल्या दोघांसोबत. तर अर्जुन म्हणतो म्हणजे आपल्या दोघांसोबत अजून कोणीतरी असावं याचाच विचार चालू आहे ना. तर सायली लाजू लागते. तर दुसरीकडे आता चैतन्य धावत पळत येतो आणि अर्जुनला म्हणतो अर्जुन अरे तुझा फोन कुठे आहे, मी तुला किती फोन करत आहे, अरे दामिनी देशमुखने अचानक इनिंग मागून घेतली आहे आणि आताच आपल्याला कोर्टात जावं लागेल. आता अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो दामिनी देशमुखने अशी अचानक डेट का मागून घेतली असावी आणि काय असेल कारण? आता नक्की दामिनी देशमुखचा डावपेच काय असेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.